Stand up comedian Kunal Kamra यांनी एकनाथ शिंदे अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी गायलेल्या एका गाण्यामुळं कुठेतरी कुणाल कामरा जे आहे ते अडचणीत आलेले आहेत. आता प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की या संदर्भामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री अर्थात मुख्यमंत्री असणारे MAHARASHTRA चे देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की प्रत्येकाला स्वातंत्र्य बोलण्याचा अधिकार आहे, परंतु त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार व्हायला नको आणि यावरतीच थेटपणे कुणाल कामरा यांनी माफी मागावी असं सुद्धा त्यांनी विधान केलं आहे. खरंच स्वातंत्र्याचा स्वैराचार होतोय का आणि नेमका या प्रकरणामध्ये कुठेतरी जे कलाकार आहेत त्या कलाकारांना सॉफ्ट टार्गेट केले जाते का, नेमका कायदा काय सांगतो, याविषयी आपल्यासोबत माहिती देण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर आहेत. सर, आपण बघतोय की कुणाल कामरा यांनी एक गाणं जे आहे ते काल एक स्टँडअप कॉमेडी करताना एक गायलं होतं आणि त्यामधून मोठा वाद निर्माण झालाय. कुठेतरी कलाकारांना सॉफ्ट टार्गेट केलं चाललंय का आणि एखाद्या कलाकारांनी त्याची कला सादर करावी यासाठी काही मर्यादा बंधन आहेत?
<clears throat> मुळात कलाकारांनी त्यांची कला सादर करत असताना, मग आता कलाकार म्हटल्यानंतर मग त्यामध्ये कवी आले, लेखक आले, सिनेमातले कलाकार आले, अशा अनेक त्यामध्ये कलाकारांच्या कॅटेगरीमध्ये सगळे आले. आता कला सादर करत असताना काय कला सादर करावी, जसं आपल्याला फ्रीडम ऑफ स्पीच आपण म्हणतो, तसं आपल्याला अभिव्यक्ती आपल्या राज्यघटनेने आपल्याला एक कलम 19(1) नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला दिलेले आहे आणि हा भारताचा आपला मूलभूत प्रत्येकाचा तो अधिकार आहे आणि हा वापरण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्या अधिकारानुसार कुणी कसं बोलावं, काय बोलावं, हे सगळं त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये येतं. आता कलाकारांचा विषय घेतला, आता काहीतरी त्या कामरा नावाच्या स्टँडअप कुणाल कामरा स्टँडअप कॉमेडी काहीतरी केली, कुठलं तरी गाणं त्यांनी बोललं. आता मी ते गाणं आता पाहिलं, एक तर मुळात त्या गाण्यामध्ये कोणाचं नाव घेतलेलं नाही, दाढीवाला, ठाण्यावाला किंवा रिक्षावाला असं काहीतरी त्यांनी केलं. आता पूर्ण आपल्या MAHARASHTRA ची संस्कृती जर पाहिली तर आपल्या MAHARASHTRA ला फार मोठी संस्कृती लाभलेली, अनेक प्रकारचे कवी, संत, महात्मे होऊन गेले, कविता लिहिल्या, वाङ्मय लिहिले. आज तुम्हाला चार पानाची कविताचा म्हणजे चार पानाची कविता तर चार ओळीच्या चार ओळ्यामधून मेसेज जात होता. आज आपले सन्मान्य राज ठाकरेंचं जरी पाहिलं, ते सुद्धा एक कलाकार आहेत, व्यंगचित्रकार आहेत. एका व्यंगचित्रकारामधून पाहिजे तसं तो मेसेज ते देतात आणि घडत आलेले आहे. आता राहिला प्रश्न की ह्या कामराने कुठले तरी कविता गाणं म्हटलं, दाढीवाला, ठाण्यावाला आणि मग गद्दार वगैरे शब्द वापरले, तर हा जो काही प्रकार आहे. आता शिवसेनेच्या शिंदे गटाच्या लोकांनी तोडफोड केली, म्हणजे शिंदे गटाच्या लोकांनी समज करून घेतलं की हे आपल्याच नेत्याबाबत ते बोलतायत.
आता हे तुम्ही ॲक्शन घेतल्यामुळे आम्हाला कळलं की हे शिंदे साहेबांबद्दल बोलले. तोपर्यंत मला माहीत नाही ना दाढीवाला कोण आहे, ठाण्यावाला कोण आहे, आणि मी का त्याचा अर्थ काढत बसू. पण तुम्ही ॲक्शन घेतल्यामुळे मला आता कळलं की हे आपल्या नेत्याविषयीच बोलले. आता जो काही प्रकार घडला, गुवाहाटीला गेले, ते परत आले, मग ते शपथविधी झाली, बऱ्याच काही गोष्टी घडल्या. ह्या घडल्यानंतर सातत्याने 50 खोके, एकदम ओके, गद्दार, अमकं ढमकं, बऱ्याच वेळा विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून ह्या गोष्टी म्हणलेल्या आहेत. म्हणजे हे कामराने जे काही बोलला की वाट बघतो रिक्षावाला वगैरे, इथपर्यंत गाणे पूर्वी येऊन गेले. आणि मग हे कामराने बोलल्यानंतर, एक तर कामराने कोणाचं नाव घेतलेलं नाही, पण मग कामराने हे बोलल्यानंतर का झोंबलं, कामराचा काहीतरी तो स्टुडिओ सगळा फोडून टाकला, असं एकंदरीत सगळं ते दिसतंय. आणि म्हणून असं वाटतं की कलाकार हे सॉफ्ट टार्गेट आहेत, त्यांना मारलं की समाजामध्ये एक वेगळा मेसेज जातो, त्यांचा स्टुडिओ फोडून टाकायचा. याचा दुसरा अर्थ असा निघतो, आता याच्यामध्ये कायद्याचा काही विषय नाही, पण एक ॲनालिसिस करायचं म्हटलं तर दुसरा अर्थ असा निघतो, आमच्या विरुद्ध कोणी बोललं तर आम्ही हे सगळं करू शकतो. म्हणजे एक प्रकारची झुंडशाही किंवा दादागिरी याला म्हणता येईल असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, काही जसं व्यक्ती स्वातंत्र्याचा उल्लेख येतो की घटनेने प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. ज्यावेळी कामराने हे गाणं गायलं आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याला स्पष्टीकरण मागण्यात आलं, माफी माग असं सांगितलं, त्यावेळेस त्यांनी संविधान दाखवलं आणि म्हणाला की प्रत्येकाला म्हणजे तुम्हाला कारवाई करायची आहे ते संविधानाच्या अंदरमध्ये तुम्ही कारवाई करा, असं त्यांनी थेटपणे सांगितलं. परंतु आता प्रत्येकाला स्वातंत्र्याचा अधिकार आहे, परंतु स्वातंत्र्याच्या अधिकाराची यामध्ये लिमिटेशन्स कुठपर्यंत आहेत? तुम्ही एखाद्याच्या स्वातंत्र्याचं यामध्ये उल्लंघन करू नये असं काही कायद्यात आहे का?
देशाच्या सार्वभौमत्वाला आणि एकात्मतेला कुठं तडा जाणार नाही तेवढ्यापर्यंत तुमचं अभिव्यक्त स्वातंत्र्य तुमचं लिमिटेड आहे की तुम्ही असं काही वक्तव्य, असे काही हावभाव, असं काही लिखाण, असे काही डायलॉगबाजी करू नका की ज्याने देशाच्या एकात्मतेला आणि सार्वभौमत्वाला बाधा येईल, असं तुम्ही करू नका. बाकी मग तुम्ही वैयक्तिक पातळीवर आता आपण रेग्युलर नेत्यांची रोज बघतो आपण, तुम्ही जातीवाचक बोलता, तुम्ही एकमेकाला शिवीगाळ करता, नाही नाही ते बोलता, तुम्ही सगळ्यांच्या अभिव्यक्ती स्वतः सगळ्यांवर कारवाई करता का? मग कामरावर बोलल्यावर तुम्हाला का लागलं? कारण सॉफ्ट टार्गेट, त्याच्या मागं कुणीच नाही. आणि त्यांनी आज तुम्ही सांगताय की जे काही संविधान दाखवलं तर संविधानातील राज्यघटनेतील कलम 19(1) नुसार जे काही आपल्याला मूलभूत अधिकार दिले, ज्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, त्यानुसार म्हणजे कामराने असा मेसेज दिला की त्यानुसार माझं ते स्वातंत्र्य जे वापरलं, आता याला कोणी जर स्वैराचार म्हणत असेल तर परत स्वैराचाराचा अर्थ वेगळा निघतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्यातून झालेला स्वैराचार. आता ह्याने एखादं गाणं म्हटलं किंवा एखाद्या लेखकाने काही लिखाण केलं, एखाद्या व्यक्तीने कुठलं तरी स्पीच दिलं. आज आता बघा तुम्ही ते टीव्हीला मराठी आपल्या चॅनलवर बरेचसे कॉमेडी शो आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या नेत्यांची तुम्ही ॲक्टिंग करता, डायलॉगबाजी करता, त्यांचे आवाज काढता. उद्या तुम्ही ते काय कार्यक्रम जाऊन फोडणार का, उधळून लावणार का? म्हणजे एकंदरीत कामरांचं म्हणणं आहे की संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार मी ॲक्टिंग केली, गाणं म्हटलं, आणि आपल्या ह्या बाकीच्या लोकांनी त्याचं सगळं ते कार्यालय, त्याचं ऑफिस, स्टुडिओ काय असेल ते सगळं फोडलं. म्हणजे त्यांनी मेसेज दिला, आमच्यावर तर कोणी बोलायचंच नाही, संविधान वगैरे आम्ही मानत नाही, ते तुझ्या अभिव्यक्ती तुझ्याकडं, आमच्याविषयी बोला, आम्ही तुझं फोडून टाकलं. मग आता हे सगळे झुंडशाहीच म्हणावं लागेल ना. हे कुठलं संविधान, कुठला कायदा आणि प्रोसिजर, मला तरी काय ह्याच्यामध्ये कायद्यानुसार हे सगळं चाललंय असं मला तरी काय वाटत नाही.
सर, जसं आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी म्हणजे कलाकार जे आहेत ते कुठेतरी सॉफ्ट टार्गेट होत आहेत. कलाकारांनाही कुठेतरी असा मर्यादा आहेत असं वाटतं का, की त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे की त्यांनी जशा पद्धतीनं हवंय तशा पद्धतीनं व्यक्त व्हावं, फक्त जसं तुम्ही सांगितलं की सार्वभौमत्वाला धक्का लागू नये?
नाही नाही, कारण कलाकारांनाच काय मर्यादा असतात किंवा कलाकारांना काय लिमिटेशन दिलेत. कलाकार असं नाही, प्रत्येकाला अभिव्यक्त स्वातंत्र्यानुसार प्रत्येकाला अमर्याद अधिकार आहेत. आता काय बोलावं हा माझा अधिकार आहे. आता समजा त्या कामराने कुठलं गाणं म्हटलं, त्या गाण्यामधून जास्तीत जास्त काय होईल की बाबा शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी जर त्यांचा स्टुडिओ फोडला तर कार्यकर्त्यांनी काय समजायला पाहिजे की आमच्या नेत्याची बदनामी केली. मग बदनामीसाठी परत सेक्शन वेगळे आहेत, बदनामीचा खटला तुम्ही लावा की तू असं असं काव्य केलं आणि आमच्या नेत्याची बदनामी झाली. म्हणजे ते काही करायचंच नाही, डायरेक्ट स्टुडिओ फोडून टाकायचा. म्हणजे मेसेज समाजात काय द्यायचा, आमच्या विरुद्ध बोलायचंच नाही. आज हे केल्यामुळं तुमचे आमच्या सारखे लोक पण घाबरतील ना. आता ठीक आहे, आम्ही वकील आहे, आम्हाला थोडंफार सगळं आता कायद्याचं नॉलेज, कोर्ट फौजदारी रोज आम्ही त्यातच आहे, त्यामुळे वाटत नाही. पण सामान्य माणूस घाबरणार ना. आज तुम्ही सोशल मीडिया बघा, सोशल मीडियामधून अर्वाच्य शिवीगाळ चालू आहे सर्रास. आणि म्हणून सेक्शन 65 जो होता सायबर क्राईमचा, तो सुप्रीम कोर्टने स्टकअप करून टाकला. का? तर तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालू शकत नाही. तो प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाने काय बोलावं, कसं व्यक्त व्हावं. मग तुम्ही ॲक्शनमधून होताल, तुम्ही कवितामधून होताल, तुम्ही लिखाणातून होताल, हा जो तुमचा अधिकार आहे तो असं तुम्हाला हिरावून घेता येणार नाही. आणि म्हणून कलाकारांसाठी वेगळ्या मर्यादा, कलाकारांनी त्याच्या चौकटीत राहूनच ॲक्टिंग केली पाहिजे असं काही नाही. आणि हे काय पहिल्यांदा घडतं असं नाही, अनेक प्रकारचे तुम्ही जुने शो काढून बघा, मोठमोठ्या नेत्यांचे नकली केल्यात. पण तुम्ही जर ते तेवढ्या म्हणजे फ्रीली आणि एक कलाकार म्हणून त्याला समजून घेतलं असतं आणि वेगळ्या पद्धतीने सांगितलं असतं की बाबा ठीक आहे बाबा, आमच्याकडनं काही चुका माफ कर, इथून पुढं काय नाही, तर कलाकारही नारावला असता. पण ते न करता तुम्ही डायरेक्ट घुसून त्याचं म्हणजे कायदे हातामध्ये घेऊन त्याचा अख्खा स्टुडिओ फोडून टाकायचं, हे कुठल्या कायद्यात बसतं? आणि मग आत्तापर्यंत अनेक नेत्यांनी 50 खोके एकदम ओके, गद्दार, अमकं ढमकं बऱ्याच गोष्टी घडल्यात. मग आहे का तुमची हिंमत? तुमचेच अपोजिटचे विरोधातले कोण नेते असतील त्यांचे घरदारं फोडायचे, जाळून टाकायचे. म्हणजे तुम्ही सामान्य जो काही आपले कलाकार आहे, जी रोजीरोटी असेल, भले ते मागाशी काहीतरी पाहिलं की त्या कलाकाराला कोणतरी सुपारीच दिली आणि म्हणून त्याला ते कविता गाणं म्हणायला लावलं असं असेल, अरे पण तो चुकला, तर चुकल्याची पद्धत वेगळी ना. तुम्ही कायदा डायरेक्ट एखाद्याचं घरदार तोडून टाकायचं हे कुठल्या ह्याच्यात बसतं? आणि जर तुम्ही करता ना तर सगळ्यांना सामान्य न्याय द्या ना. आज ह्याचा स्टुडिओ फोडला ना, दोन नेते होते विरोधातले होते, दोन कार्यकर्ते होते, त्यांनी आमच्या विरोधात केले, त्यांचे घरदार बंगले फोडून टाका ना तुम्ही. ते करत नाही तुम्ही. म्हणजे तुम्ही सिलेक्टिव्हली सॉफ्ट टार्गेट, कलाकार हा काय आपलं करणारे वाकडे जास्ती असतं, बोंब मारत बसेल, काय करणार आहे, टाका फोडून देतो.
सर, आपण बघतोय की आता त्यांचं जे आहे ते स्टुडिओ फोडण्यात आलेलं आहे. जसं आता नुकतंच MAHARASHTRA मध्ये दंगल सुद्धा झाली, त्यावेळेस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ज्यांनी कोणी दंगल केलेली आहे त्यांच्याकडून आम्ही वसुली करणार आहोत. असं काही असतं का की एखाद्याचं कार्यालय म्हणजे व्यक्तिगत कार्यालय वगैरे फोडल्याच्या नंतर त्या दंगेखोराकडून जे आहे वसुली केली जाऊ शकते, असं काही कायदा सांगतो?
कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की सार्वजनिक मालमत्तेचं जर नुकसान केलं, पण ते कधी न्यायालयासमोर खटला सिद्ध झाल्यानंतर, येस is म्हणजे is guilty, म्हणजे हा कल्प्रिट आहे, याने गुन्हा केलाय, हे न्यायालयापुढं सिद्ध झालंय आणि मग नुकसान भरपाई करायचं तो क्लेम आणि त्या बाकीच्या गोष्टी सुरू होतात. आज फक्त तुमच्यावर आरोप आहे, याने दंगल घडवली, याने बस जाळल्या, याने काचा फोडल्या, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी फक्त आज तुमच्यावर आरोप आहे. मग हा आरोप सिद्ध व्हायच्या अगोदर त्याच्याकडनं आपण नुकसान भरपाई आपण घेऊ शकतो, तर त्याच्याकडनं वसूल करू शकतो. हा अधिकार संविधानाने आणि कायद्याने बिफोर जजमेंट, निकाल लागायच्या अगोदर कोणालाच दिलेला नाही, असं वकील म्हणून माझी समज आहे.
असे जे तोडफोड करणारे वगैरे असतात त्यांच्यावरती काय कारवाईची तरतूद वगैरे असते, त्यांना शिक्षा काय होऊ शकते?
नाही, आता तोडफोड, आता समजा नागपूरची दंगल घडली तर नागपूरच्या दंगलीमध्ये किती प्रमाणात नुकसान झालं, सरकारी मालमत्तेचं किती नुकसान केलं, कुठल्या पद्धतीने केलं, त्याचं सगळं व्हॅल्युएशन काढलं जातं आणि त्याप्रमाणे ते कलमं लावले जातात. आता नागपूरच्या दंगलीमध्ये एक कोण मला वाटतं अन्सारी का कोणतरी होतं, ॲडमिट होता, कालांतराने त्याचं निधन झालं. म्हणजे त्यांनी आता पोलिसांनी 302चं मर्डरचं कलम त्यामध्ये लावले. आता मर्डरमध्ये काय नुकसान भरपाईची तरतूद नाही, मर्डरमध्ये गुन्हा सिद्ध झाला तर डायरेक्ट त्याला जन्मठेप किंवा फाशी होईल. तसं ह्या दंगलीमध्ये कुठल्या कार्यकर्त्याने, कुठल्या ॲक्टिव्हिटीने किंवा कुठल्या त्या मॉबमधल्या व्यक्तीने स्पेसिफिक कोणाची गाडी जाळली, समजा सरकारी एखादी बस जाळली तर ती बस कशी जाळली, त्याला पेट्रोल दिलं, त्याला रॉकेल दिलं, त्याला लायटर दिलं, कुणी दिलं, हे सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सिद्ध होतील त्यावेळेला त्याच्याकडनं नुकसान भरपाई करण्यास तो पात्र आहे. त्याप्रमाणे ते कलमं लावतात. त्यामुळं जशी घटना घडली त्याप्रमाणे कलम आणि त्याप्रमाणे रिकव्हरी हे कायद्यामध्ये सगळ्या तरतुदी आहेत. त्यामुळे फडणवीस साहेब जे बोलले ते आम्ही त्यांच्याकडनं रिकव्हर करणार आहे, हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण गुन्हा सिद्ध झाल्यानंतर, अगोदर करता येणार नाही.
असं मला वकील म्हणून मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद तुम्ही टॉप न्यूज मराठीशी संवाद.
धन्यवाद.
खरं तर कुणाल कामरा यांनी जे गाणं गायलेलं होतं एकनाथ शिंदे यांच्याविषयी, त्यामुळे मोठा वाद निर्माण झालेला होता. खरं तर जसं आता मिलिंद पवार सरांनी सांगितलेलं आहे की भारतीय संविधानानुसार कलम 19(1) अंतर्गत प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे. फक्त त्यामध्ये एकच लिमिटेशन आहे, ते म्हणजे देशाच्या सार्वभौमत्वाला धक्का बसू नये एवढंच फक्त आपण काळजी घेतली पाहिजे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.